नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना याचा जर तुमचा फॉर्म स्टेटस Approve दाखवत असेल मित्रांनो आणि तर ते कसे चेक करायचे याच्या याची सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेली आहे मित्रांनो. पण ते झाल्यानंतर आपल्या बँक खात्यात पैसे येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, जर आपला स्टेटस Approve असेल तर ही व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, आपला स्टेटस Approve दाखवत असेल पण ती आपल्या बँकच्या आपला बँक जो अकाउंट नंबर आहे त्या अकाउंट नंबरला लिंक असणे अतिशय आवश्यक आहे मित्रांनो. तेव्हाच त्याच त्याच खात्यात तेव्हा आपल्याला पैसे जमा होणार आहेत मित्रांनो आता ह्या पंधरा तारखेला. तर त्याच्यासाठी तुमचं बँक खातं लिंक असणे खूप आवश्यक आहे मित्रांनो. तर त्यासाठी काय करणे गरजेचं आहे, तर तुम्हाला गुगलवर यायचं आहे मित्रांनो. हे गुगल पेज ओपन करायचं आहे असं. त्याच्यानंतर आपलं हे गुगल पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे मित्रांनो डब्ल्यू डब्ल्यू आपला my Aadhaar my Aadhaar dot government dot in हे सर्च करायचं आहे मित्रांनो. मी हे तुम्हाला दाखवत आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला W W my Aadhaar video dot government हे किंवा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक भेटेल मित्रांनो. त्याच्यानंतर ही पेज ओपन होईल. हे हे सर्च केल्यानंतर हे पेज ओपन होईल. त्याच्यानंतर जे अंगठा दिसत आहे मित्रांनो, त्याच्या खालती लॉग इन बटन आहे, तर लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तुम्हाला क्लिक केल्यानंतर याचं हे पेज दुसरं ओपन होईल. त्याच्यानंतर हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्ड टाकायचं आहे मित्रांनो. आणि आधार कार्ड टाकून ते ते जे आकडे आहेत ते कोड कॅप्चर ते टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे मित्रांनो पुन्हा तुमचा हां त्याच्यानंतर हे पेज ओपन होईल मित्रांनो. हे माझा आधार कार्ड टाकलं आणि मी हे कॅप्चर टाकल्यानंतर हे पेज ओपन झालं आहे. त्याच्यानंतर समोरची प्रोसेस आहे, पुन्हा तुम्हाला लॉग इन करायचं आहे, समोर नेक्स्ट करायचं आहे. त्याच्यानंतर हे सर्व येईल मित्रांनो, तुमचा नंबर वगैरे दाखवेल याच्यात कोणता तुम्ही नंबर वगैरे दिला होता त्याचा. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल मित्रांनो. जो नंबर तुम्ही टाकलेला होता त्याच्यावर तो ओ टी पी येईल, ती ओ टी पी येथे टाकायची आहे. ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर मी माझी ओ टी पी टाकला आहे मित्रांनो. ओ टी पीचा लॉग इन लॉग इन नसेल तुमच्या अकाउंटला तर लॉग इन करून ठेवा. आणि ओ टी पी टाकल्यानंतर समोरच्या नेक्स्ट पेजवर हा पेज ओपन होईल मित्रांनो. हा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला याच्यातला पाचवा नंबर आहे, याच्यातला पाचवा नंबर आहे बँक सेंडिंग मेसेज. त्याच्यानंतर याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. याच्यावर क्लिक करायचं आहे. तुमचा O T P log in असणे खूप आवश्यक आहे मित्रांनो. हां, त्याच्यानंतर हे पाचवा ऑप्शन आहे bank sending मॅसेज याच्यानंतर क्लिक करा मित्रांनो. ही पाचवा ऑप्शन आहे याच्यात बँक सीडिंग स्टेटस म्हणून, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल मित्रांनो. का त्याच्यावर सविस्तर तुम्हाला दिसेल का तुमचा कोणता अकाउंट बँकेला लिंक आहे, कोणत्या अकाउंटमध्ये पैसे आहेत. हा तो माझा बँक ऑफ महाराष्ट्राचा आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर मोबाईल नंबर, तुमचा अकाउंट नंबर, स्टेटस अप्रूव्ह हे सर्व याची व्यवस्थित माहिती दिसेल मित्रांनो. जर तुमचा नसेल अकाउंट लिंक तर तुम्ही बँकेत त्वरित जा मित्रांनो आणि एक फॉर्म देतात बँकवाले, तो फॉर्म फिलअप करून तुम्ही आपला अकाउंट बँकसोबत लिंक करून ठेवून नका आधार कार्डसोबत, त्याच खात्यात आपल्याला पैसे जमा होणार होणार आहेत मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ बघण्या.